तर गाईज, आपल्या स्कूटीची बॅटरी पडले बंद, तर आपण बॅटरी घेऊन चाललो, उल्हासनगरला जायचं आहे. आता इथं बॅटरी काढायला दिली ती स्कूटीची. तर यो आहे आपल्या घराच्या बाहेर गॅरेज ना, आपल्या गाड्या इथंच रिपेअर होतात दोन्ही, ती असं सुझुका पण आणि स्कूटी तिथेच आहे ती बघा. तर दोन्ही गाड्या रिपेअरिंगला होत्या इथं. आता बराच काम झालं आहे, पण आता बॅटरी बघा, तर त्यांनी काम केलं, आपलं काम केलेलं आहे. तर काय बोलू त्याला, क्या बोलू उसको?
उनको बोलना कि बैटरी पूरी बैठ गई है.
तो खत्म हो गया पूरा, चार्जिंग करके देखा हमने.
हाँ, चार्जिंग करके देखा, सब करके देखा, हुआ नहीं है.
तर आज आपल्या भरपूर कामं आहेत. तर बॅटरी घेतलेली आहे आणि आता जायचं आहे आपल्याला उल्हासनगरला. पण त्याच्या पहिले मनीषकडे थोडासा काम आहे, तो करून घेतो. उद्याची तयारी पण करायची आहे. उद्या आई माऊलीची पालखी आहे, एकविरेला जायचं आहे आपल्याला. तर त्याची पण थोडीशी गडबड आहे, तर त्या गोष्टी पण सगळ्या म्हणजे मॅनेज करायच्या आहेत. आता शिवाजी चौकात आलो, मस्त की फाटलेल्या नोटी चेंज करून घेतल्या. आपल्याकडे होत्या बऱ्याच फाटलेल्या नोटी आणि यो मेन काम होता, 200-250 रुपये बदलून घेतले. आलो आणि फुल ट्रॅफिक जाम आहे आणि वन साईड ट्रॅफिक जाम आहे भाई. इथे कधी पण या तुम्ही, नेहमी ट्रॅफिक जाम असते. सो आता भरपूर ट्रॅफिकमधनं स्ट्रगल करून आलेलो आहे आणि फायनली शॉप आपल्याला भेटलेलं आहे. बघा इथे पेट्रोल पंप आहे, त्याजवळच शॉप आहे. सो आता त्याला जाऊया, बघू आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो का नाही.
अभी पहला वो धीरज का भेजे ना मेरे को.
भाई आपल्याला नक्की हेल्प करणार आहेत आणि शॉप जवळच आहे उल्हासनगरमध्ये. आपल्या सगळ्या गाड्यांच्या बॅटऱ्या इथूनच आहेत, आपली रिक्षाची पण, आपली ट्रिगरची आणि ॲक्टिवाची, तिन्ही गाड्यांच्या बॅटऱ्या आपण इथूनच घेतल्या आहेत आणि एकदम कमी रेटमध्ये. दादा भाई, आपल्या दुकानाचं लोकेशन सांग एकदा.
उल्हासनगर 17 सेक्शन 54.
उल्हासनगर 17 सेक्शनला तुम्ही बघा, ते सगळ्या बॅटरी मिळतील, 2 wheeler, 4 wheeler, 3 wheeler, रिक्षा रिक्षा सगळ्याच्या भेटतील. माझ्या पप्पांनी रिक्षाची पण घेतली, मी ॲक्टिवाची घेतली आणि आता ट्रिगरची पण घेतली. पण थोडा प्रॉब्लेम आला आहे, तर ते सॉल्व्ह करून देतात आपल्याला. सो चला आता, सो बॅटरीचा प्रॉब्लेम जो होता तो ते सॉल्व्ह करून देतो. तो त्यांनी सांगितलं आहे अगर हुआ तो ठीक, वरना नया बॅटरी अवेलेबल करके देगा. सो आता चला जाऊया, नवीन बॅटरी जर भेटली तर बरं होईल. खूप वेळ उन्हात फिरलो आहे, त्याच्यामुळे ताण लागलेली आहे. शिजूकाला इथं ठेवले आणि आता मी आलो आहे मस्तपैकी लस्सी नाही तर उसाचा रस काहीतरी पितो. खूप ताण लागले, घसा कोरडा पडलाय. सो चला आता उसाचा रस तयार आहे, उसाचा रस आता आलेला आहे. उसाचा रस पिऊन झालाय, आता टाइम आहे लस्सी पिण्याचा. बघा आम्हाला खूप ताण लागले, खूप ताण लागले, त्याच्यामुळे मी पहिले उसाचा रस घेतला, आता लस्सी घेतो, वन साइड पितो आणि जातो घरी. आपली कामं करून घरी आलेलो आहे फायनली आणि लवकरच थोडा वेळ आराम करतो आणि संध्याकाळी लगेच आपल्याला बाकीची शॉपिंग करायची आहे. तर आपला सेटअप रेडी आहे. मस्त की फ्रुटी घेतले आणि थोडासा खाऊ घेतला आहे, चकली, त्याच्यानंतर आलू शेव आणि शेंगदाणे आहेत. मस्त फॅन लावला आणि आता आपण एन्जॉय करूया महाराष्ट्राची हास्य जत्रा. येस, खरं तर आरामच करायचा आहे, पण आता उद्या एकवीरला जायचं आहे, त्याच्यामुळे थोडासा ग्लो अप चेहऱ्यावरती थोडा मुलतानी मिट्टी लावले आणि मुलतानी मिट्टीसोबत थोडासा आपला रोज वॉटर मिक्स करून चेहऱ्यावरती लावला आहे. झोप झालेली आहे मस्त आहे की. आणि आता मम्मी पण गेली होती लग्नाला शिरडोनला, तर आता मम्मी पण आलेली आहे आणि आता मम्मीने पण उद्याची तयारी करायला सुरुवात केली आहे. सो मी आता चाललोय केस कापायला, मस्त की हेअरकट करतोय, कारण उद्या आपल्याला जायचं आहे एकविरेच्या पालखीला. ते तनू बघा तिकडे कशी पलते, अभ्यासाच्या नावाने बोंबा बोंब. चावी शोधू घरात, मी एवढा पसारा करून ठेवलाय का चावी भेटणं मुश्किल आहे, तरी पण आता बघूया कुठे ठेवले. तुम्ही घंटन अशी ठेवले का? गायस, दीदीची स्टुडंट माझ्या तनुजा आज बड्डे. अभ्यास तर भले ती करत नाही, पण तिला बड्डे शुभेच्छा दे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि संध्याकाळी पार्टीमध्ये काय असणार आहे सांग? येस, तिचे दात तुटलेले आहेत, पण ठीक आहे, हरकत नाही, तिला आता नवीन दात बसवायचे आहेत. सो चला आता मम्मी पण साफसफाई वगैरे करते, मी घरात भरपूर पसारा घेतो. सो आता चला जाऊया केस कापून येऊ पटकन. अतिशय नल्ला माणूस आहे, काही कामाचा नाही हा. आणि नेहमी कधी पाठच्या मला केस कापायची होती, साले घरी गेला आणि केस नाही कापली माझी. तेरे को बता दे साला, आज तेरे को उड़ा के जाएगा देख खाली. क्या रे, पिछली बार इसको बाल कटवाने बोला था, इसने काटा था क्या हिमांशु ने मेरा? बता. लेकिन तू अभी मेरे को ब्लॉग में डालने का सच में बोल रहा है, बता तो सही एक बार.
क्या?
हिमांशु ने मेरा बाल काटा था क्या?
नहीं.
मैं तेरे को क्या बोला था, आगे से बाल कटवाने नहीं आएगा ना?
गद्दारी गद्दारी किया इसने.
गद्दारी गद्दारी है तेरे को, तुला आज तुझ्या क्या महाराष्ट्रात स्थान नहीं, समझ लगा? तूने बाल कट, तेरे को क्या लगा तूने नहीं काटा तो क्या इधर आएगा नहीं क्या बाल कटवाने में?
मैं तो कुछ बोला ही नहीं.
मैं तो कुछ बोला. चला तर ऋतिक आपले कैसे आता. ऋतिक क्यों शर्मा रहा, इधर आना. ऋतिक खूप लाजतो जाम, म्हणजे असं लाजतो तो. कटिंग चालू आहे. ऋतिक, काय वाटतं तुला, कुठली कट मारायची आज?
हा ना, we cut करतो मी.
कुठली? परत बोल, थांब तो मशीन बंद कर, पहिले मशीन बंद कर. बोल आता, बोल बोल, कुठली कट कर?
देखो काय, मेरे को मराठी मराठी नहीं आते.
अरे पण बोल ना, प्रयत्न कर, प्रयत्न कर.
पर यार काय करतो, जब मेरे को नहीं आते तो नहीं आते यार.
अरे मग ट्राय कर ना एकदा.
काय करतो तुम्ही? नाही मराठी मला ना माहिती काय तुम्ही.
देख भाई, इतना नहीं आती नहीं आती बोल के कितना बोला. थोडा बोल, थोडा बोल. बोल मी तू आता मैं बताता वैसा बोल.
अरे आते नहीं तो तेरे को क्या हाँ.
मी आता तुझी we cut करणार आहे.
मी आता तुझी we cut.
हा. माझी नाही, माझ्या केसांची, तुझ्या केसांची.
क्या बोलने का बोलो, मैं बोलता हूँ.
नहीं, दूसरा दूसरा.
बोल एक बार, एक बार, एक बार.
अरे नहीं,
मी तुझ्या केसांची we cut करतो.
क्या
अरे
नहीं होएगा.
बोलने का?
सिंपल, मी तुझ्या केसांची
मी तुझ्या केसांची
कट करतो केसाची, केस कट
we cut
we cut
करतो.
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 हिमांशू बोलेल, हिमांशू बोलेल, हिमांशू इथं इथं. तो गायस हिमांशू आलेला आहे. पाचच्या त्याने गद्दारी केली होती माझ्यासोबत, माझे केस न कापता घरी गेला होता. पण आता परत एकदा Himanshu back in action. Himanshu बोल मराठीमध्ये काहीतरी.
मराठी नहीं आता ना.
अरे बा विकास कसा बोलते यार, बोल ना काहीतरी, बोल ना.
मराठी नहीं आता.
अरे ट्राय कर काहीतरी. मला बोल, मला तुमची केस कापायला खूप आवडतात.
अरे
बोल ना, बोल विकास माझा मोठा भाऊ आहे. बोल विकास मतलब विकास मेरा बडा भाई. बोल विकास माझा मोठा भाऊ आहे.
विकास
विकास मोजा मोठा भाई हाव.
हा थांब ना, याला बोलतो ना. विकास नाही रे, विकास माझा मोठा भाऊ आहे आणि मी नल्ला आहे.
विकास माझा मोठा भाऊ आहे. मैं भूल गया.
अरे मराठी में नल्ला मतलब अच्छा, नल्ला मतलब मी चांगला आहे असं नाही मालूम आहे ना. अरे अरे मी चांगला चांगला, नल्ला मतलब एकदम मतलब बोलते ना एकदम सीधा साधा.
मला चांगला नाको भाऊ.
बेकार लल्ला.
अरे सीधा नल्ला मतलब बेकार उसको समझ गया.
नहीं.
एक बार, एक बार प्लीज. सो बघू शकता आता ऋतिकने मस्त आपल्या रेडी केलं टकाटक. ऋतिक पाठ चालून दाखव एकदा. सो बघू शकता गाईस, ऋतिकने आपले हेअरकट काय कडक केलेली आहे वन साइड. सो आता उद्या एकवीरेला जायला तयार आहे. ऋतिकने आपल्याला हिरो बनवलाय फुल. सो मजा आली भरपूर पैकी. आता तयारी झालेली आहे आणि आता आपल्याला भरपूर कामं आहेत. आपल्याला फर्स्ट ऑफ ऑल जायचं आहे तो विजय सेसला, त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे डीमार्टला. सो आपल्याला अजून भरपूर शॉपिंग करायची बाकी आहे. सो चला निघूया आणि जाऊया लवकर, आपली शॉपिंग कंप्लीट करू. सो आता जसं म्हणजे दुपारी बोललेलो आपल्याला पॉवर बँक आणि बड्स घ्यायचे आहेत, म्हणजे नेक बँड किंवा. सो आपण आलेलो आता विजय सेसला. आता जातो, बघू कसे भेटतात, चांगले भेटलं तर घेईन नाही. आता मस्त आहे की अजून पॉवर बँक घेतले, उद्या एकवीरला जायचं आहे. पॉवर बँक घेतली ही वाली 20,000 mAhची आणि त्यासोबत एक मस्त की नेक बँड आहे, बघू शकता. भाईने आपल्याला हेल्प केले. भाई नाव सांग तुझं.
सतीश. एकरी झाले.
सतीशने. येस, एकवीरला झाल्या आणि सतीशने मस्त हेल्प केले आपल्याला. सो आता तो बिलिंग करतोय, बघू शकता. आणि मस्त की दोन प्रोडक्ट भेटलेले आहेत आपल्याला. सो चला बिलिंग करूया पटापट आणि उद्या एकवीरची तयारी पण करायची आहे. सो धन्यवाद सतीश, तुझा मनापासून आभार. त्याने आपल्याला मस्त हेल्प केली, पटापट दोन प्रोडक्ट घेऊन दिले. ओपन करून चेक करू आपण पॉवर बँक कशी आहे. आयफोनला लागली म्हणजे झाला. बॉक्स खोलल्या, यो कलर आपल्याला आवडला नाही, त्याला बोललो यो कलर मला नाही पटत, त्याने लगेच ब्लॅकवाला आणला. त्याला होता सर्व्हिस काय बात आहे सतीश. आता कसा आता ओकेमध्ये आहे ना. सतीशने मस्त हेल्प केली आपल्याला आणि जे पाहिजे होता पॉवर बँक घेतली आणि त्याच्यासोबत आता आपण नेक बँड घेतलेला आहे. आणि सतीशने खूप मस्त हेल्प केली. त्याने मला तो कलर आवडला नव्हता एअरबँड याचा, सॉरी नेक बँडचा, तर तो नेक बँड पण त्याने लगेच चेंज करून दिला. तर मला ब्ल्यू कलर नाही आवडला, त्याने ब्लॅक कलर घेऊन दिला. Thank you Satish and thank you Vijay Seth. So त्याची शॉपिंग झाल्याच्या नंतर आता आपण आलेलो आहे डीमार्टला. सो चला डीमार्टमधून थोडाफार सामान घ्यायचं उद्या, तर घेऊया पटापट. आता मस्तपैकी मसाला मंचुरियन खायला आलोय, पटापट मसाला मंचुरियन खातो आणि जातो घरी. शॉपिंग फुलतो झालेली आहे डीमार्टमध्ये.
तुझी सुनस मॉडेल असली तर मग तू पण जीन्स आणि कुर्ती घालशील ना? आधी हा बोललीस हा, आधी हा बोलली, आता खोटं नको बोलू हा, लगे रेकॉर्ड करायला घेतलं तर नाही बोल.
ऑन रेकॉर्ड सांग ना, ऑन रेकॉर्ड सांग.
हा, खरं बोल ना. मग आता घाल ना, नवरी बायको आपलं सुनस हे भेटली तर मग काय, आता सुनस एवढी भारी भेटेल, मग घातलं पाहिजे ना तू सुनससाठी.
आई तुला काय वाटतं ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट आहे?
आई बोलली डायरेक्ट.
तनुच्या बर्थडेचा केक आलेला आहे इथे वन साइड आता, आणि मला तर वाटतं एवढा केक तो दिदीलाच लागेल फक्त एकटीला. आता भाई आता मस्त आहे की आता आपल्याला आपलं ऑर्केस्ट्राला सिंगिंग चालू केलं, त्याच्यामुळे प्रॅक्टिस करायला लागतोय रोज. त्याच्यामुळे रोज संध्याकाळी अर्धा तास तरी इथे येतो रियाज करायला. भाई मस्त की रियाज घेतो आपला. डोक्याने वाजव ना एकदा, डोक्याने वाजव ना, डोक्यावर वाजव ना एकदा.
नाही नाही, डोक्यावर नाही वाजवत नाही भाऊ. जी कला आपल्या हातात आहे ना, त्या हातामध्ये ठेवायची.
आपण आता कितीतरी आता कीबोर्डवाले बघ, डोक्याने वाजवतात, जिभेने वाजवतात, नाकाने वाजवतात, पायाने वाजवतात.
नाही नाही, जी हातामध्ये कला आहे ना, त्या हातामध्ये वाजवायची. ते आपण वरती नाही कुठेच नाही वाजवायची.
बरोबर आहे.
कोणी पण ते असेल ना, ते असेल ते.
त्यासाठी या दोघे आलेले आहेत आणि मस्त की आता उद्या जायचा प्लॅन आहे. सो चला guys, it's time to pack up. आजच्या पुरता एवढाच, भेटूया उद्या पुन्हा एकदा एक वेळा नवीन ब्लॉग मध्ये. सो बाय बाय. आई एकदा बोल सगळ्यांना बाय बाय, एकदा बोल. चॅनलवरती नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. <laughs> ऑन रेकॉर्ड आईने इज्जत घालवलेली आपल्या मित्रांनो. चला बाय बाय.